नमस्कार, मी अशोक काका एक ग्रॅम गोल्ड मधून बोलत आहे. आज तुमच्यासाठी आम्ही छान असे अँटिक पॉलिशमध्ये नेकलेस घेऊन आलेलो आहे, जे की खूप सुंदर आहेत. त्याच्यामध्ये सुद्धा खूप व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल झालेल्या आहेत. तर चला तर मग त्याच्यामध्ये आपण डिझाईन्स बघूयात. बघू शकता, खूप सुंदर असे डिझाईन्स आपल्याकडे आलेले आहेत. त्याचे डिझाईन्स पॅटर्न्स खूप सुंदर आहेत, जे की वेअर केल्यानंतर खूप सुंदर दिसतात. त्याच्यात इयरिंग सुद्धा आहेत, जे की खूप सुंदर आहेत डिझाईन त्याची. बघू शकता तुम्ही, खूप छान अशी डिझाईन इयरिंगची सुद्धा आपल्याकडे त्याच्यामध्ये आलेले आहेत. बघू शकता, याच्यामध्ये मोती वर्क आहे, जे की खूप सुंदर दिसतंय. त्याच्यावरती सुद्धा इयरिंग्स आहेत. त्याच्यामध्ये लक्ष्मी पॅटर्न आहे, जे की खूप सुंदर दिसते. त्याच्यामध्ये डिझाईन्स आणि व्हरायटीज आपल्याकडे खूप जास्त आलेल्या आहेत. हे सुद्धा बघू शकता, ग्रीन कलरच्या डिझाईन मध्ये खूप सुंदर असे डिझाईन मध्ये आपल्याकडे अवेलेबल झालेले आहेत. तुम्ही बघू शकता, हे सुद्धा मोतीमध्ये खूप सुंदर अशी डिझाईन याच्यामध्ये अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये इयरिंग सुद्धा खूप सुंदर आहेत. खूप सुंदर अशा व्हरायटीज आपल्याकडे अवेलेबल झालेल्या आहेत. याच्यामध्ये बघू शकता, क्रिस्टल मणी आहेत, जे की खूप सुंदर दिसतात. घातल्यानंतर सुद्धा खूप सुंदर अशी डिझाईन याची दिसते. तर तुम्ही ऑनलाईन सुद्धा हे दागिने मागवू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या नंबरवरती व्हॉट्सअप मेसेज करून हे दागिने तुम्हाला आम्ही फोटो पाठवू. त्याच्यानंतर तुम्ही डिझाईन सिलेक्ट करून हे दागिने घेऊ शकता आणि शॉपला व्हिजिट केल्यानंतर सुद्धा हे दागिन्यांचे डिझाईन्स तुम्हाला मिळतील. तर डिस्क्रिप्शन मध्ये दिलेल्या पत्त्यांवरती जाऊन तुम्ही हे दागिने खरेदी करू शकता. लवकरात लवकर हे दागिने खरेदी करा आणि याच्या किमती सुद्धा आपण खूप होलसेल रेटमध्ये ठेवलेल्या आहेत. चला तर मग लवकरात लवकर तुमच्या ऑर्डर्स बुक करा. धन्यवाद.